महाराष्ट्र ही संत संतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून श्री समजले जाते व बीड जिल्हा हा नेत्याची खाण म्हणून श्री ओळखला जातो. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील बीड बीड शहरातील एक नामांकित आदर्श व्यक्तिमत्व सर्वसामान्य गोरगरिबांच्या हाकेला धावून येणारे आलमजी खुर्शिद साहेब बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर गेल्या पंचवीस वर्षापासून या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे अत्यंत विश्वासू एकनिष्ठ मनुष्याने त्यांच्याकडे पाहिले जाते. आणि या या भागाचे आमदार सन्माननीय संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून श्री काम करीत असताना साहेबांनी या बीड नगरपालिकेच्या माध्यमातून श्री चेहरा मोहरा बदलून दाखवलेला आहे. आणि बीड विधानसभेच्या माध्यमातून भविष्यात जर साहेबांना संधी दिली आणि येथील बहादर जनता त्यांच्या पाठीमागे उभा राहिली तर पंढरपूरच्या विठ्ठलासारखे साहेबांना येथील बहादर जनता निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. कारण गेल्या पंचवीस वर्षापासून नगरसेवक, गटनेते व आदर्श व्यक्तिमत्व म्हणून नावारूपास अठरा पगड जातीचे नेते म्हणून त्यांची बीड जिल्ह्यामध्ये ख्याती आहे आणि सर्वसामान्य माणसाचे त्यांच्या पाठीमागे दुवा असल्यामुळे साहेबांचा पुनर्जन्म झालेला असल्यामुळे त्यांना आशीर्वाद रूपी आशीर्वाद रूपी पुनर्जन्म मिळालेला असल्यामुळे साहेब एक अत्यंत नामवंत व्यक्तिमत्व बीड जिल्ह्याला सोबत आहेत आणि भविष्यात ते देखील विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्यामुळे शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाकडून जर उमेदवारी दिली तर मी नक्कीच बीड विधानसभेच्या माध्यमातून निवडणूक लढवून राहिलेला विकास करून दाखवेल अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्याला माहिती देत होता. कारण आदर्श व्यक्तिमत्व व या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र म्हणून साहेबाकडे पाहिले ते साहेबांना आपण साहेब बीड नगरपालिकेच्या माध्यमातून आपण विकासाची गंगा आणून हा भाग एक सुजलाम सुफलाम करून दाखवलेला असल्यामुळे भविष्यात देखील उर्वरित राहिलेला विकास करून दाखव दाखवण्यासाठी आपण या आपण या भागाचा विकास रूपी चेहरा मोहरा मॉडेल करून बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर एक आदर्श बीड विधानसभा आणि बीड नगरपालिका माध्यमातून विकास करून दाखवाल का?
मी गेल्या पंचवीस वर्षापासून राजकारणात आणि समाज राजकारणात राहून समाजसेवा शंभर टक्के समाज नव्याण्णव पर्सेंट समाजसेवा करत आलो आहोत. मी माजी सभापती राहिलो, विरोधी पक्षनेता पण राहिलो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब यांच्या राष्ट्रवादीच्या शहराध्यक्ष, बीड शहराध्यक्ष म्हणून मी काम करतोय. शहराध्यक्ष या नात्याने मी संदीप भैयाचे फार कौतुक करतो की त्यांनी आमदार झाल्यानंतर आमदार झाले की कोरोना सुरू झाला, कोरोनाचे दीड दोन वर्षात गेले, नंतर सत्ता गेली, महाविकास आघाडी सत्ता गेली, सत्ता गेल्यानंतर तरीसुद्धा त्यांनी बीड शहर संदीप क्षीरसागरांच्या माध्यमातून मी अनेक विकास कामे केलेली आहे, आमच्या प्रभागात काम केलेली आहे. या पेठबीड भागात शादीखाने असो, पूल असो, सभागृह असो, बुद्धविहार असो, अनेक मोठे रस्ते, छोटे रस्ते असे मिळून भरपूर विकास केलेला आहे. संदीप क्षीरसागर हे सत्तेत नसतानाही भरपूर विकास काम आम्ही त्याच्याकडून करून घेतलेलं आहे आणि संदीप भैयांना यापुढे पण संधी मिळावी. जर त्यांना संधी मिळाली तर ते मला असं वाटते की आता महाविकास आघाडीची सरकार येणार आहे आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, पुढचे पालकमंत्री हे आमदार संदीप क्षीरसागर राहणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून राहिलेला विकास आम्ही बीड शहरात आणि बीड जिल्ह्यात करू. आणि जर पक्षाने संधी दिली, मुस्लिम चेहरा जर दिला तर तर आम्ही पण त्यांचे स्वागत करू.
बीड विधानसभेचे माजी आमदार आणि या भागाचे कर्तव्यदक्ष विकास म्हणून ज्यांच्याकडे पाहिले ते सन्माननीय संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून त्यांनी कामं केलेले आहेत आणि आमचे नेते सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांनी परत भैयांना संधी द्यावी अशी प्रतिक्रिया व्यक्त करतो. आणि भविष्यात यदि बहादर जनता मतदान रूपी जर आमच्या पाठीमागे राहून परत आम्हाला विकासाची गंगा आणण्यासाठी संधी दिली तर आम्ही नक्कीच महाराष्ट्राच्या धर्तीवर आणि बीड जिल्ह्याच्या भूमीवर सहा विधानसभेपैकी एक प्रथम म्हणून या विधानसभेच्या सभागृहामध्ये आम्ही संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून विकासरूपी मॉडेल बनवून दाखवू अशी प्रतिक्रिया लाईव्ह दिव्यला माहिती देताना या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्राचे रत्न म्हणून अठरा पगड जातीचे ज्यांच्याकडे पाहिले ते ते आलम खुर्शिद साहेब लाईव्ह दिव्यला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.